हिंदू जननायक राजसाहेब. साहेब, महाराष्ट्राच्या या मातीत ठाकरे नावाला एक वेगळंच वलय. हे नाव केवळ एका घराण्याची ओळख नाही, तर जनतेच्या मनात रुजलेला एक निर्भय विचार. म्हणूनच सत्तेपासून दूर राहून सत्तापिपासू नेत्यांना खडेबोल सुनावण्याची ताकद फक्त याच नावात आहे. ठाकरे म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातला एक अस्सल, बिनधास्त आणि स्वाभिमानी ब्रँड. व्यंगचित्रातून सामान्य जनतेच्या आवाजाला वाचा फोडणारा, सत्तेचा संगीत खुर्चीचा खेळ सुरू असताना एकनिष्ठेची जाणीव करून देणारा आणि मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, महाराष्ट्राच्या नवनिर्माणासाठी छातीचा कोट करून सह्याद्रीसारखा उभा असणारा हा ठाकरे ब्रँड. आणि या ब्रँडचा तुम्ही धगधगता सूर्य आहात. कारण विश्वासघात झालेल्या महाराष्ट्राच्या जनतेला आशेचा किरण तुमच्यात दिसतो. संकटाच्या काळात मदतीचा हात म्हणून जनतेला तुमचा चेहरा आठवतो. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सुरू केलेल्या या लढ्याला तुम्ही एका नव्या जिगरदार पद्धतीने पुढे नेत आहात. म्हणूनच ही महाराष्ट्राची जनता या ठाकरे बाण्याकडे, साहेब तुमच्याकडे नव्या आशेने बघते. आम्हा मनसैनिकांचे दैवत, आमचे आदरणीय हिंदू धर्माभिमानी माननीय श्री राजसाहेब ठाकरे, आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपणास उदंड आयुष्य लाभो ही आई जगदंबे चरणी प्रार्थना.